घरी नाही का तुमच्या खोपराला ओघळ आला?
मग ते स्मॉल व्हायला अक्कल नको का? सुभाषरावला फोन कराय. मी म्हणत होतो फोन करा, तो म्हणला ते काय खोटा बोलणार आहे काय?
घरातल्यांनी सांगितलं आमच्या 2 किलो आणा तर 1 किलो इकडं आणणार आणि 1 किलो घराकडे नेणार.
मग काम करा फुकट आहे काय?
म्हणजे जसं की पप्या त्यांच्याकडं रद्दी मागायला जातो, ते बायकोला म्हणतात त्याला रद्दी देऊ नको, 4-2 रुपये रद्दीच येतात, नाहीतर ही फिकूनच देणार की. अजून कोण सुभाषराव ते दुकानात कुठं गेले असतात, सुभाषराव भाजी घेतात, बाजार करतात, पण पाटील म्हणतात मला 2च कोथमिरीच्या काड्या द्या. मग दुकानदाराला वाटतं किती पैसे ह्या माणसाकडून घ्यावं. मग बघितलं तर आम्ही दोघं नवरा बायको कितीक लागतंय, एक बटाटा द्या एक कांदा द्या असं मागतात. त्यांच्या एवढा खोल परिणाम झालेला आहे. आणि सगळ्यालाच असं त्या बाबतीत बोलत राहतात. समजा गाणा गेलाय, गाणाला त्या पद्धतीने तसं, किंवा सतीशला वायरमॅन गेलेत, वायरमॅननी बिल मागितलं त्यांना एक
बँकेत पैसा कोणासाठी एवढा चिकाटपणा करताय?
हे सोन्या नाण्या बँकेतला पैसा काही महत्वाचं नाही, आपली प्रकृती महत्वाची आहे. डायबिटीस कोण आहे?
पण पैसा कुठं सगळं घेऊन जाणार आहे?
ए रिकाम तीन कपान.
आता चप्पल काढायची तुम्हाला आणि हातात घ्यायची तिकडे जाताना, आणि स्वप्न सांगायचं बापू ते हातात घाला तुम्ही, या पायात घाला चप्पल.
हा हा. आता मी कोणाकडे आलो? कोण कोण मी कोणाकडे आलो? कोण कोण?
म्हातारीला बी सर म्हणता तुम्ही तुझी जिजल
कृती तुम्ही ओमवर आलाय, तुमच्या पोराला तुम्हाला घेऊन आलाय, बरोबर आहे?
अध्यक्ष, उन्हामुळे ह्यांची तोंड इकडे करायची आहेत. कोणामुळे गोडा दिसल.
उतरायचं तुम्ही, उतरायचं असं हातात पहिले चपल्या घ्यायच्या, कॅमेऱ्याला दाखवायच्या चपल्या, बिल चिकाट किती झालंय.
उन्हामुळे ह्यांना इकडे तोंड करायला लागते.
आणि परत ती हलगी कुणी लावलंय? सत्या, सत्या ते कोण लावलं?
हा ती एक होईल.
म्हणायचं मीच लावलं स्वागताला.
त्याला तुझी गाडी काढ फक्त आणि ही बी गाडी काढा.
माळेगावचा आहे.
एवढी जर हुशार असते ना कशाला प्रपंचाच्या अशी राख रांगोळी झाली असती. ह्याच्या टाचा झिजल्या म्हणजे
कट कट नाही नाही, क्लोज फक्त.
नाही
होय हो भाऊ, ते लुक लुक थोडासा.
जाऊ दे
हा, एक क्लोज मध्ये घेऊ का भाऊ?
बरं, परत गॅस वाया जाणार, परत पेटवायचा म्हणजे साखर वाया जाणार, चहापत्ती जाणार, दूध वाया जाणार.
जा
हाय ना ऑलरेडी ह्यातला थोडा थोडा.
मग आपण तिथंच मावशीला विचार
इतकं मग मावशी नको केले, हो नको केले, कुठलं तरी व्याख्यान ऐकलंय, नको झालंय मला तर.
काही ऐकलं या माणसाने काहीतरी काटकसर कशी केली पाहिजे आणि ती तसंच चाललंय.
ठेवती की त्या पोरांना मी, तू म्हणायचं ए मस्ती आली काय तुला चहा ठेवायचं आली, तुझ्या बापाच्या घरी साखर आणशील काय?
ए चांजबट नाही.
बँकेत पैसा कोणासाठी एवढा चिकाटपणा करताय?
हे सोन्या नाण्या बँकेतला पैसा काही महत्वाचं नाही, आपली प्रकृती महत्वाची आहे. डायबिटीस कोण आहे?
पण पैसा कुठं सगळं घेऊन जाणार आहे?
ए रिकाम तीन कपान. नाही राहू दे. हा आता स्वप्नील हे सुपारी खातो मी. हा आणि मग असं बरं का, माणसाने आणि बरोबर काय खातो काय ही सुपारी एवढा तुकडा मी 8 दिवस खातो.
तुमची कट करून एंट्री घ्यायची का?
त्यांना बी कष्ट करतो, ते काय दलिंदर आहे तवा.
नाही, कष्ट करा पण वेळेची बचत, वेळेला कष्ट करण्याला अर्थ आहे ना. आता मी ह्या वयामध्ये कष्ट केलं तर काय करायचं? खुबा मोड, गुडघा मोड, म्हातारपणी काय उचापती करू नये, घरच्याला त्रास, आपल्याला त्रास.
परत शिवलाय काय सर?
थोड्या वेळाने पाठवतो शूटिंग मध्ये आता.
Roll sound.
चालतंय, पाठवतो.
भाऊ जायचंय का? ए जा, ए जाऊ दे भाऊला.
मग तुम्ही बिल पहिलं भरा, मग जी काय प्रेमाचं आहे ते नंतर बघू.
बरं सुपारी देऊ का? अहो, सुपारी.
हे असली तोंडातली.
अहो लाईन मॅन, हा गावचा पाटील आहे, घासातला घास देतो नाही म्हणता तुम्ही.
अध्यक्ष
जुन्या विचाराचा आहे. मला बी वाटतं बरं का तसं इकडं का त्याच्यामुळे गावाकडे आलोय. तुझ्याकडे पैशाला कमी नाही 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 काही
घोडा इथं आल्यावर दिसणार.
इथं घोडा कस काय
लावलाच नाही ना
नाही नाही ऐका की, पण तुम्ही इथं कस काय म्हणला ते पाटील घोड्यावर फिरायचं आणि घेऊन देऊ का? Roll camera action.
पैसा तुम्ही किती कमवा बाहेर.
आवाज द्या.
कधी नाही म्हणला नाही, कधी दिला नाही.
तुम्ही एकदा मग
कुठलं पाहुणं?
टक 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 चालायचं.
असं वाटतं आता काय उतरते वयात,
किल्ल्याचा जोडगा कमरला.
होय का?
छान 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 छान.
इच्छा पूर्ती करायची असती.
बदलू पाटलाच्या पाटील तुझा धंदा.
आपण काय शेवटपर्यंत घेऊन जायचंय का तुम्हाला वर?
आता
कोणासाठी कमवलंय? माझ्यासाठीच कमवलंय ना.
अरे राजा, जो करतो बचत त्याचा संसार नाही खचत. हे तुला बाळकडू शिकवतोय पण तुझ्या कानात नाही ना जाती. दुसरं लाव, नवीन चाल लाव. आगळी वेगळी काढ की चाल.
ए द्या ऑर्डर आतल्यांनी. ए झालंय का रेडीस का तू?
माझं लाख रुपये गेले, तुम्हाला आजारी पडायचं नंतर आणि बिन काय खात नाही.
एकच म्हणा स्वप्नाला, एक तर घोडा
माझं लाख रुपये काय राम
चकन खाणार नाही.
पुन्हा सगळी माहिती झाली तर मग पाटीलनीचं सोडतो. पाटील काय बोलते ते नुसतं ऐकत राहणार.
हा.
मी सतीश
ठीक आहे. आणि मग ती स्वप्नील
तिथं.
अगं पण का त्या छलांग छुमणं तुझ्या बहिणीनं.
मावशी ऐका की, ओ मावशी, आता सतीश येऊन बसल्यावर तुम्ही खाचाल का किंवा बोलत बसाल का?
परत गेलो.
ये माघारी, ये माघारी.
आणि येऊन काय बोलतो? फक्त ऐकून घ्यायचं काय काय चाललंय.
लय वाईट झालं म्हणजे काय त्यांना नक्की.
किती वाजता निघले?
चला, रोल साऊंड.
बोल नका.
काय ऐकलं? खा हलणार तर खातो. सगळं वाटोळ करून टाकल्या पोरानं. आयुष्याची बचत केली, आयुष्याची बचत केली, सगळी वाट लावली माझी.
अहो सापडल घोडा.
अगं कशाचा सापडाले? त्या पोरावर काही सोस आहे. रामभाऊ सुभाषराव बाळासाहेबकडे गेला, त्या लोकांना पुढे घातलं आणि तू त्याच्यामध्ये बरं
सावकाश सावकाश.
त्याच्यामुळे मी त्याला 1 लाख रुपये दिले.
नका लय त्रास करू.
कशाला पाणी?
सापडल घोडा, उगा नका लय काळजी करू.
म्हातारा आता म्हणतोय पाणी बी नको मला आणि खायला बी नको मला, एक तर घोडा पाहिजे नाही तर लाख रुपये कुठं आणून द्यायचा आता?
हा.
मग मला माहित आहे असं होईल म्हणून.
माडीवरून उडी मारीन असं सकाळी डायलॉग देताना.
मी त्याला निम मारायचं झाल्यानंतर तुम्ही या बाहेर.
हा हा चालतंय.
आणि मग तुम्ही बोला, आमचा गोंधळ संपल्यानंतर. तुझं ऐकून सगळे केलं. माझ्या पैशाची वाट लावली तू, हा? माझ्या पैशाची वाट लावली तू. माझे पैसे काढ, माझे 1 लाख रुपये काढ, माझे 1 लाख रुपये काढ. हे गप तू. स्वप्न भंग केलं.
कट.
ऊन वारा पाऊस मानता येत नाही, पोट भरलंय का उपाशी हे कळत नाही. पैसा कमवण्यासाठी हा? आता पैसा गेला. त्या पोराने काय कळतंय पैशाची किंमत? जो पैसा कमवताना त्याला पैशाची किंमत कळती. दुसऱ्याचा पैसा.
बरं, एवढं झालं मला सांगा, तुमच्या घोड्याने त्या नवरदेवाला पळवून नेलं, त्याचं 54 वय, लग्न जमत नव्हतं, खाडकन खाली पडला, जखमी झालाय, तरी त्यांनी धीर सोडला ना, तो म्हणला दुसरी बायको बघ. नाही, नाही. ए, ऐका की पाटील, शेवट कमी म्हणतो माहिती का? काय करायचं, आम्ही आहे की पैशाला, होय का? काढा रामभाऊ, रामभाऊ काढा.
आम्ही आहे ना, पैसे पाहिजे.
घोड्यावर झोप बसल्यासारखं वाटतंय, घोड्यामध्ये पहाड डोंगर चालल्यासारखं वाटतंय. रामभाऊ काय करू मी?
अहो ऐका.
ए घोड्या उभा राहा.
आणि त्यातच त्यांचे एंट्री पण घे.
चपल्या माझ्या कुठे चपल्या टाक.
दुर्गे हे तर कुठं आली तवा?
झोपू दिला का लय ताण आहे डोक्यात, झोपू दे.
लगा.
तुम्ही उठा.
बर रस्ता
तू तुझ्या कामाला जा मला.
ए, बर रस्त्यावर झोपला आणि घरात बेडवर झोपल्यासारखा काय दुर्गा म्हणतो होय रे?
बाळासाहेब, ओ बाळासाहेब, इथं पाटलांची काय अवस्था झाली आणि तुम्ही दारू पिऊन पडला वेळ इथं.
तुम्ही अन्न पाणी सोडलं, पण तुम्हाला हे माहिती आहे का व्यवहार कसा ठरला होता?